मोरपंख आणू काय कर.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर कसे आहात तुम्ही सर्व? नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, माझीसुद्धा इथे नवीन वर्षाची आणि नवीन दिवसाची सुंदर अशी सकाळ झाली आहे. सूर्यदेवाचं छान असं दर्शन झालं आहे. सकाळी मी आज लवकर उठले, सूर्य पण उगवला होता आणि म्हटलं इथे छान असं मस्त असं चहा करूया आधी, चहा मसालेदार, कारण माझं ना डोकं खूप दुखत होतं आणि सर्दी पण झाली होती. तरी पण नवीन दिवस वर्षाची सुरुवात लवकर उठून छान प्रसन्न करावी म्हणून मग मी लवकर उठले. म्हटलं आधी चहा ठेवूया, मसालेदार चहा. आणि तर चहामध्ये टाकायला गेले तर साखरच नव्हती, साखर संपली होती, पण होती तेवढ्यातच पुरवून घेतलं. म्हटलं जास्त गोड तर काय आवडतच नाही मला चहा मेन म्हणजे, म्हटलं होती तेवढी टाकली. त्या गॅसवर चहा ठेवला, मध्ये दूध तापत ठेवलं आणि मी पीठ मळून ठेवलं होतं सकाळी उठल्या उठल्याच. तर म्हटलं आधी चपात्या करून घेते. आणि बघ पीठ बघा कालच दळून आणलं होतं, त्यामुळे पिशवीत तसंच ठेवलं होतं. डब्यात काढून ठेवायला काही वेळच भेटला नाही. आज बघू दुपारी काढून ठेवेन सगळं. इथं कॅमेरा सेट करून घेतला आणि म्हटलं आधी चपात्या करून घेऊया. आणि सारखी ना कॅमेरा म्हणजे ते ट्रायपॉड पडाविडाची भीती वाटायची, कारण मोबाईल लावलेला आहे आणि ट्रायपॉड जिथे ठेवलं त्याच्या मागच्या साईडला बेसिन आहे. पाण्यामध्ये जर पडला बिडला तर त्याच्या नादात आहे तो मोबाईल पण खाली पडून जायचा. पाण्यामध्ये पडला तर परत मग काय करायचं, परत आणि खर्च वगैरे, तर असे विचार येतात मनात. म्हणून मग सारखं लक्ष जात होतं ट्रायपॉडकडे. पण ट्रायपॉड खूप छान आहे, मजबूत आहे, त्याच्यामुळे काय एवढी काळजी करण्यासारखी गोष्ट नाही आहे. सुरू तर बघा इथे चहा झाला, उकळला होता चहा, दूध टाकलं चहामध्ये आणि दोन तीनच चपात्या केल्या आणि दोन तीन चपात्या नंतर करायला ठेवल्या. दोन तीन ज्या झाल्या होत्या ना चपात्या त्या गरम गरम चहासोबत खायला घेतल्या. इथे ती चपाती बघा माझी कशी फुगते, हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं की मला मम्मीची सवय लागली आहे चपाती जास्त भाजायची नाही, नाहीतर मग फुगत नाही अशी ती म्हणते. मला पण तिची सवय लागली. तर बघा इथे दोन तीन चपात्या केल्या आणि बाकीच्या चपात्या मग नंतर खायला ठेवल्या. आणि तिकडं त्यांना मी विचारते आहे की तुम्ही चहा चपाती खाणार की काय खाणार. मेनली त्यांना चहाच आवडत नाही माझ्या मिस्टरांना, त्यांना चहाबरोबर चपाती म्हटलं तर मग अवघडच होऊन जातं. तरी पण त्यांनी आज गरम गरम चपात्या होत्या म्हणून हो म्हणाले, म्हणून मी खाण्यासाठी जास्त चपात्या केल्या, तीन चार चपात्या केल्या आणि तीन चपातीचे गोळे ठेवून दिले. माझ्या इकडे चपात्या होईपर्यंत ना तिकडे त्यांची आंघोळ वगैरे झाली होती आणि देवपूजा करायला बसले होते ते. हां, माझे मिस्टरच देवपूजा करतात, कारण ते निवांत करतात. मी कसं मी एवढं पटकन आंघोळ करते, सकाळी उठल्यावर पाणी तापत ठेवते, पहिल्यांदा पीठ मळून घेते, आंघोळीला जाते, आंघोळ झाल्यानंतर पूजा करते. पण ते निवांत गाणी बिणी लावून देवाची मस्त धूप वगैरे लावून पूजा करतात. तर मग मी त्यांनाच म्हणते की तुम्ही व्यवस्थित पूजा करा. मग ठीक आहे, झालं. मग त्यांची पूजा वगैरे झाली, ते चपात्या पण झाल्या.
आणि मस्त म्हटलं चहा चपाती खाऊया, कारण सकाळी लवकर उठले होते त्यामुळे भूक तर लागली होती. आणि जे राहिलेले दोन गोळे होते दोन तीन, तर ते ठेवून दिले कणकेचे नंतर चपात्या करायला. आणि त्याआधी म्हटलं खाऊन घेऊया, नाश्ता करून घेऊया चहा चपातीचा. आणि मी त्यांना विचारत होते झालं का, आवरलं का पटकन, कारण चहानंतर गार होतो आणि मग त्यात काही मजा राहत नाही. तर इथे बघा चहा चपाती ते खात आहेत आणि मी त्यांच्या हातातलं खरं तर पेला मला घेतला होता आणि कप त्यांना दिला होता. झालं चहा चपातीचा छान नाश्ता केला आणि इकडे म्हटलं भाजी पण बनवून घेऊया. तर इथे मी बटाट्याची भाजी बनवत होते. तेल टाकलं आहे कढईमध्ये, जिरा मोहरी वगैरे टाकलं आणि हा खलबत्ता आहे माझा. लसूण वगैरे ना मी ह्या खलबत्त्यामध्येच ठेचते. आणि हल्ली मी काल लसूण आणले मार्केटमधनं, म्हणजे भाजी भाजीच्या दुकानातनं, तर ते केवढे मोठे मोठे होते, मी तुम्हाला नंतर शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. तर खूप छान वाटत होतं म्हणून. आणि मला लसूण खूप आवडतो भाजीतला असा फ्राय केलेला वगैरे, म्हणून मी जास्तच लसूण भाजीमध्ये घालत असते. तर बघा इथे मस्त तेलामध्ये लसूण आधी फ्राय करून घेतल्यानंतर चटणी मीठ वगैरे सगळं हळद टाकलं आणि बटाटे कापले होते मी आणि मग ते बटाट्याची भाजी केली. आणि जास्त तिखट नाही केली मी, अर्धा चमचाच तिखट घातलं, कारण काय झालं आहे माझं पण तोंड आलं आहे आणि ह्यांचं तर लयच तोंड आलं आहे. तोंड आल्यामुळे ना म्हणजे लाल लाल झाले सगळं, तिखट लागतं आहे थोडं पण काय खाल्लं, गोड जरी खाल्लं तरी पण झोंबतं आहे जिभेला. आणि माझं तर जिभेच्या शेंड्यालाच तोंड आलं आहे, म्हणजे लाल लाल होतं काही खाल्लं तरी. काय माहिती काय असं अचानक होतं, म्हणतात की रक्त कमी असल्यामुळे होतं, म्हणून मी कमी तिखटच केली ते, म्हणून तुम्हाला भाजी पिवळे पिवळे दिसत असेल. हळद आणि अर्धा चमचा चटणी घातली होती. मम्मीने दिलेली चटणी खूप छान आहे, त्याला खूप छान वास येतो आहे. तर झालं मग भाजी टाकली कढईमध्ये, त्याच्यावर ती शिजायला ताट ठेवलं आणि ताटावर पाणी ठेवलं आणि शिजत ठेवली. ज्या दोन तीन चपात्या राहिल्या होत्या मगाशच्या, त्या म्हटलं करून घेऊया, कारण नंतर ना खूप कंटाळा येतो. मग एकतर सुट्टी आहे आज, मला सुट्टी होती ऑफिसला, सो आणि प्लस म्हटलं आराम पण करायला मिळेल. आणि आज काही जास्त काम नव्हतं, कपडे वगैरे पण जास्त नव्हते, मी आंघोळ वगैरे करतानाच कपडे धुवून घेतलेत. तर बघा इथे चपात्या पण झाल्या आणि तोपर्यंत इकडे भाजी पण शिजली होती. आणि आज वर्षाचा पहिला दिवस बुधवार आलाय नेमकी. नॉनव्हेज वगैरे का नाही केलं असं तुम्ही म्हणाल. नॉनव्हेज नाही केलं कारण हे मला दोन दिवस झाले म्हणत होते तुला सुट्टी असेल तर आपण जाऊया मंदिरात. तर आम्ही मन तर आम्ही जाणार होतो मंदिरात. कोणत्या मंदिरात जाणार आहे आणि कुठे जाणार आहे ते काय तुम्हाला मी आत्ताच नाही लगेच सांगत. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, ब्लॉग कंटिन्यू करा, पूर्णपणे बघा. मग मी तुम्हाला शेवटपर्यंत तुम्हाला कळेलच की आम्ही नवीन वर्षाची छान सुरुवात कशा पद्धतीने केली आहे, कुठल्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन केली आहे ते. तर इथे भाजी झाली, त्याच्यावर छान अशी कोथिंबीर पेरली आणि सगळं किचन ओटा वगैरे धुवून वगैरे घेतला. आणि पोळपाट लाटणं प्लस जे पीठ मळलेलं भांडं वगैरे सगळी भांडी धुतली, कारण परत नंतर घरी आल्यानंतर भांड्याचा तो गराडा बघून डोकंच दुखतं माझं आणि ऑलरेडी माझं डोकं दुखत होतं, म्हणून मी सगळं पटकन आवरलं. जी सुकलेली भांडी होती ती मांडणीमध्ये लावून ठेवली आणि ओली भांडी होती ते भांड्याच्या रॅकमध्ये ठेवून दिली. फायनली बघा लवकर आवरलं सगळं आणि बघा किती छान दिसत होतं माझं किचन.
एकोणीसशे चव्वेचाळीस सेहेचाळीस हा आणि फाल्गुनमध्ये शक एकोणीसशे
चपाती भाजी खाऊन जाऊया का, की आल्यावर जेवायचं? आल्यावर जेवायचं का चपाती भाजी खाऊन जाऊया?
आल्यावरती जेवण.
आत्ताच खाल्ली असती ना. आवरलंय माझं आज. कुठे जायचं?
चल आवर, जायचंय
कुठे आहे ते मंदिर?
कात्रज डेअरी.
ठीक आहे चला. आणि खरंच मला वाटलं नव्हतं ते म्हणतील चल मग जाऊया, खरंच जाऊया, नाही तर किरकिर करतात नको मला काम आहे, कामाला जायचं आहे. म्हटलं चला नवीन वर्षाची नवीन दिवसाची सुरुवात मस्त असं छान असं मंदिरात जाऊन दर्शन घेऊन करूया, म्हणून मी पण इथे पटकन रेडी झाले. खरं तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं मंदिरातच जायला. कुठे फिरायला ना मी फिरून फिरून मी खूप पुण्यामध्ये फिरली आहे, म्हणून जास्त कुठे असं लांब असं जाऊसं वाटत नाही, कारण हाल पण होतात तेवढेच. नंतर कधी योग आला तर नक्की जाईन. तुम्ही तुमच्या नवीन वर्षाची सुरुवात कशी केली, कशा पद्धतीने केली ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघा झाले रेडी मस्त असं आणि इथे अकरा वीस वाजले होते. एवढ्या लवकर मी आवरलं होतं पहिल्यांदाच. बरं झालं म्हटलं लवकर तरी आवरले, कारण लवकर निघालो तर ॲटलिस्ट दुपारचं ऊन पण लागणार नाही. प्लॅन तर आमचा एकाच मंदिरात जाण्याचा होता, पण मध्येच ना काशी विश्वेश्वर मंदिरसुद्धा लागलं आम्हाला जाताना. तर आहे तिथे ऑलरेडी. तर ह्याच्या आधी मी ह्या मंदिरातसुद्धा फर्स्ट टाईमच आले. मग इथे पण छान असं दर्शन झालं भोलेनाथाचं आणि मग आम्ही निघालो. आम्ही जिथे जाणार आहोत आहोत ज्या मंदिरात जाणार आहोत तिथे, त्या मंदिरातसुद्धा मी फर्स्ट टाईमच चालली आहे. हे जाऊन आले होते वाटतं आधी आणि आज ते मला दाखवण्यासाठी नेत आहेत. ना मोठं मंदिरच
हम्म.
हे मंदिर आहे नारायणी धाम.
आम्ही करतो इथे गाडी पार्किंग.
तर फायनली तुम्हाला कळालंच असेल की आम्ही कोणत्या मंदिरात आलो आहे. नारायणी धाम कात्रज पुणे या ठिकाणी आलो आहे, जिथे खाटू श्यामचं मंदिर आहे. आणि मी इथे पहिल्यांदाच आली आहे दर्शन घेण्यासाठी. आणि खरं सांगते, इतकं मस्त आणि सुंदर मंदिर आहे ना, ते आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथून बाहेर यावंसंच वाटणार नाही, इतकं छान मंदिर आहे. आणि तिथे लावलेली गाणी देवाचीसुद्धा खूप छान असं तिथे शांत असं बसून राहावंसं वाटतं. तुम्हीसुद्धा नक्की भेट द्या या मंदिरात. आणि मला खूप छान आणि ग्रेट फील होतं आहे की मी नवीन वर्षाच्या सुरुवातीला या मंदिरात येऊन छान असं दर्शन घेतलं आहे. तर बघा किती छान डेकोरेशन केलं होतं.
आणि मला तर ते पाच पाठचं ते डेकोरेशन खूप आवडलं होतं आणि खरंच इथे आल्यावर एकदम प्रसन्न वाटलं. मी तर खूप छान आणि शांत बसून राहिले होते तिथे थोडा वेळ. आणि काय करणार घरी जाऊन तरी, सुट्टी आहे तर यांना म्हटलं बसूया, पण यांना जायचं होतं, काम होतं त्यांचं, म्हणून ते म्हणाले की नाही बस झालं, बसलो आता थोडा वेळ बस, तुला हवं तर बसायचं तर, पण दहा पंधरा मिनिटांनी आपण जाऊया. सो मी निघालो.
मोर पण का आणू काय कर.
झालं मग आम्ही फायनली दर्शन घेतलं आणि इथे ते मला म्हणत होते की नेक्स्ट टाईम येताना आपण मोरपंख आणू. फायनली खा नवीन वर्षाच्या सुरुवातीला खाटूश्याम महाराजांचे छान असे दर्शन आणि आशीर्वाद घेतले. घरी जाताना ना मी लस्सी घेतली, कारण ना खूप ऊन लागलं होतं आणि असं तहान तहान झालं असं. आणि मग काय माहिती मला लस्सी खाऊशी वाटत होती. म्हणजे आले घरी आणि हे नाही आले कारण यांना जायचं होतं एका महत्त्वाच्या कामासाठी. सो त्यांनी मला मधल्या रोडला सोडलं कारण पुढे ट्रॅफिक होतं, परत मग ते अडकून बसले असते आणि त्यांना जायचं होतं अर्जंटमध्ये. सो मग आले मी घरी, चालत चालत आले आणि ऊन खूप आहे, थंडी जरी असली ना तरी दुपारचं ऊन खूप लागतंय. सो मग मी येताना लस्सी आणली माझ्यासाठी. मला माहिती आहे की थंडीच्या दिवसात लस्सी खाणं किती रिस्की आहे, पण काय माहिती अचानक लस्सी प्यावीशी वाटली. सो तर चला आता लस्सी पिते. तर चला फायनली मी व्हिडिओला इथेच एंड करते. तर अशीच होती वर्षाची आमची सुरुवात. खाटूश्याम मंदिरात गेलो, काशी विश्वेश्वर मंदिरात गेलो, छान दर्शन झालं. खरं तर का खाटूश्यामचं जे मंदिर आहे ते काय माहीत नव्हतं माझ्या मिस्टरांना पण, पण तिथे गेल्यावर ना खूप छान वाटतं. तुम्हीसुद्धा नक्की तिथे भेट द्या. कोण मोड्यामध्ये राहत असेल तर मी सांगते तुम्हाला, ते कात्रजला आहे. आणि जर जाऊन आला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. असे छान छान नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर चलो बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला परत तुम्हा सर्वांना परत एकदा माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे जे आलेलं नवीन वर्ष आहे ते तुम्हा सर्वांसाठी सुख आणि समृद्धीने जावो. तर चला बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.